नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त मस्त असे मुगाचे सांडगे, मुगाच्या डाळीचे मुंगवड्या. तर ह्या मुगाच्या साडे मुगाच्या डाळीच्या मुंगवड्या खूप छान बनतात. तर कुठे मुंगवड्या म्हणतात, कुठे चणोड्या म्हणतात आणि कुठे कुठे तर सांडगे म्हणतात याला. तर आमच्या इकडे मुंगवड्या म्हणतात. तर हे मी मुगाची डाळ घेतली आहे, पालीची आहे आणि व्यवस्थित खूप छान अशी ही डाळ आहे. तर मी ही डाळ व्यवस्थित अशी निसून घेतली, निवडून घेतली. खूप मस्त अशी पालीची डाळ आहे बारीक. तर मी याचे सांडगे बनवणार आहे. तर हे मुगाच्या डाळीचे वडे म्हणजे मुगवड्या खूप छान बनतात आणि याची भाजी तुम्ही वर्षभर बनवली तरी पण खराब खूप छान लागते. चला तर बनवूया मस्त असा उन्हाळी पदार्थ मुगवड्या. तर मी ही भाजी रात्री रात्रभर पाण्यामध्ये ही मुगाची डाळ भिजायला ठेवली होती. तर रात्रभर पाण्यामध्ये ही डाळ भिजली आहे. तर आता हे पाणी मी बदलून घेते. नंतर ही डाळ दोन पाण्याने स्वच्छ अशी मी धुवून घेते. तर हे हा उन्हाळी पदार्थ आहे. ह्या मुंगोड्या खूप छान लागतात. तर तुमची पण तयारी झाली असेल उन्हाळी पदार्थ बनवण्याची. तर तुम तुम्हाला तुमच्या इकडे मुंगोड्या कशा पद्धतीने बनवतात ते मला कमेंट करून सांगा. तर बघा, ही डाळ मी अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मी ह्या आता मुंगोड्याचं व्यवस्थित ही डाळ धुवून घेतली. नंतर याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ही डाळ मी टाकून घेते आणि मस्त असं बारीकसर हे वाटून घेते. तुम्ही जात्यावरही वाटलं तरी चालेल. तर असं मस्त जाडसर हे पीठ व्यवस्थित असं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. तर खूप सारे अशा मुंगोड्या बनवून तयार होतात या मिश्रणाने. नंतर मी याच्यामध्ये वाळवलेली कस्तुरी मेथी टाकून घेते बारीक हातावरती चोळून. नंतर हरभऱ्याची डाळ सॉरी हरभऱ्याची कन्नीची भाजी आहे ती वाळवलेली आहे. तर ती पण वाळवलेली कन्नीची भाजी मी याच्यामध्ये टाकून घेते. तर ही कस्तुरी मेथी, कन्नीची वाळवलेली भाजी आणि वाळवलेला कोथिंबीर टाकला ना खूप छान टेस्ट येते या मुंगवड्याला आणि खूप छान लागतात ह्या मुंगवड्या. तर या कस्तुरी मेथी, हरभऱ्याची कन्नीची भाजी आणि कोथिंबीरीने खूप छान टेस्ट येते. जेव्हा तुम्ही भाजी बनवताना चणवड्याची मुंगवड्याची तेव्हा ही भाजी बनवून खूप छान होते आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर हे मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जितकी तुम्ही हरभऱ्याच्या कन्नीची भाजी टाकाल तितकी टेस्ट छान येते या मुंगवड्याला. तर हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेते. नंतर ह्या मुंगवड्या मी आता उन्हाला बनवणार आहे. तर उन्हाळा बनवण्यासाठी मी एक पन्नी आथरून घेतली आहे. पन्नीला तेल लावून घ्यायचं. तर पन्नीवरती छोट्या छोट्या आकाराच्या अशा मुंगोड्या सोडायच्या. दाखवल्या तशा अशा छोट्या छोट्या आकाराच्या तुम्ही मुंगोड्या सर्व बनवून घ्या.
ठीक है ठीक है।
तर सर्व मुंगोड्या अशा मी पन्नीवरती बनवून घेणार आहे. तर मी सर्व मुंगोड्या आता बनवून घेतल्या आहेत. तर ह्या वाळायला जास्त वेळ लागत नाही, लवकर वाळतात. तर बघा सर्व मुंगोड्या मी बनवून घेतल्या, मस्त अशा वाळवून घ्यायच्या. तर ह्या मुंगोड्या दोन तीन दिवस अशा वाळायला ठेवायच्या आणि महिनाभर ह्या टि म्हणजे वर्षभर टिकतात ह्या मुंगोड्या आणि रोज भाजीला पण बनवायला सोप्या आहे. तर अशा बन उन्हाळी पदार्थ हा आहे, अशा बनवा. बघा किती मस्त अशा मुंगोड्या तयार झाल्या आहेत. तर याला दोन तीन दिवस वाळवा आणि महिनाभर स्टोअर करून ठेव सॉरी वर्षभर स्टोअर करून ठेवा. जेव्हा तुम्हाला मुंगोड्याची भाजी खायची असेल तेव्हा बनवून खा. व्हिडिओ आवडला तर धन्यवाद.